पुणे शहर आणि जिल्ह्यातील, विशेषतः भीमा खोऱ्यातील मुसळधार पावसामुळे वरदायिनी असलेली उजनी शुक्रवारी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास मायनसमधून प्लसमध्ये आली.
गतवर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात जेमतेम म्हणजेच साठ पूर्णांक सहासष्ट टक्के इतकाच उपयुक्त पाणीसाठा झाला होता. अवघ्या तीन महिन्यात म्हणजेच जानेवारी अखेरीस पाहता पाहता धरण चलसाठ्यातून अचलसाठ्यात अर्थात प्लसमधून मायनसमध्ये आलं होतं. धरणातील उपयुक्त पाण्याच्या टक्केवारीनं यंदाच्या वर्षी वजा एकोणसाठ पूर्णांक नव्याण्णव टक्के इतकी निचांकी पातळी गाठल्यानं सोलापूर शहर जिल्ह्यात अत्यंत चिंताजनक अशी स्थिती निर्माण झाली होती. दरम्यान जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच पुणे जिल्ह्यात पावसानं हजेरी लावण्यास सुरुवात केली आणि धरणात पाणी येण्यास सुरुवात झाली. यामुळं गत दीड ते पावणे दोन महिन्यात उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी आलं. दरम्यान गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पुणे शहर आणि जिल्ह्यात विशेषतः भीमा खोऱ्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनीला खूप मोठा लाभ होत आहे. खडकवासल्यासह उजनीच्या वरच्या भागातील अन्य धरणातून पाणी सोडण्यात आल्यानं उजनीत मोठ्या प्रमाणात पाणी येऊ लागल्यानं अखेर शुक्रवारी सकाळी नऊ वाजता वरदायिनी उजनी ही मायनसमधून प्लसमध्ये आली आणि सोलापूर शहर तसंच जिल्ह्यातील तमाम जनतेला मोठा दिलासा मिळाला. दरम्यान शुक्रवारी प्राप्त माहितीनुसार दुपारी बारा वाजता बंड गार्डन इथं तीस हजार नऊशे बेचाळीस क्युसेक इतका विसर्ग होता, तर दुपारी एक वाजता दौंड इथं एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकवीस क्युसेक इतका विसर्ग होता. दरम्यान अशीच स्थिती राहिल्यास उजनीतील उपयुक्त पाणीसाठा हा अत्यंत वेगानं वाढण्यास मोठी मदत होणार आहे. यामुळं पुण्यातील पावसाकडं सोलापूर शहर जिल्हावासियांचं लक्ष लागून राहिलं आहे.